नमस्कार. विद्यार्थी ते अधिकारी या आपल्या सत्रामध्ये आज आपल्यासोबत आहेत बबलू राठोड सर. सध्या बबलू राठोड सर हे आपल्या एम पी एस सीच्या अंतर्गत ग्रुप सी ही एक्झाम त्यांनी क्रॅक केलेली आहे आणि ते पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटमध्ये आता सध्या कार्यरत आहेत. आज ते त्यांच्याबद्दल थोडं सुरुवातीला आपल्याला इंट्रोडक्शन देतील, मग आपण बाकी त्यांचे जे काही अनुभव आहे, त्यांचा एक्सपिरियन्स आहे, आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू. Sir.
Thank you sir. माझं नाव बबलू भीमराव राठोड. अ, माझं गाव जे आहे ते राजदेहरे गाव आहे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. या छोट्याशा खेड्यातून मी येतो आणि सध्या मी एम पी एस सीने जे काही दोन हजार तेवीसची गटकची परीक्षा घेतली होती त्यात उत्तीर्ण होऊन सध्या जे काही आपलं सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यात कोकण भवन इथं मी सध्या कार्यरत आहे.
ग्रेट. छान छान. मग ह्या स्पर्धा परीक्षेकडे आपण कसे वळले?
अ, सर, माझी जी स्ट्रीम होती ती बी ए होती, म्हणजे आपण ग्रॅज्युएशन मी बी एमधून केलं आहे.
ओके.
आणि जे काही बाकीचे असतात सायन्स किंवा <laughs> कॉमर्सवाले त्यांना कुठे ना कुठे एक फील्ड असते, हां प्लॅन बी किंवा त्यांची एक फील्ड असते की नाही का आपण कॉमर्स केलं म्हणजे बँकिंग करू शकतो किंवा मग बी एस सी केलं म्हणजे काहीतरी करतात.
प्लॅन बी.
पण बी एवाल्यांचं मोस्टली स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे वळण्याचा कल असतो आणि त्या दृष्टिकोनातूनच मग मी निर्णय घेतलेला बी ए केल्यानंतर दोन हजार अठराला की आपल्याला स्पर्धा परीक्षा करायची आहेत. स्टार्टिंग तर मी फार शिपायापासून करायची होती, पण मग एम पी एस सी मी स्टार्ट केलं तिथून.
ओके, खूप छान, खूप छान.
Thanks.
आता तुम्ही ज्या पदावर कार्यरत आहात, मग तुम्ही आता जे तुम्हाला यश संपादन झालेलं आहे, मग तुम्ही इथंच स्टॉप केले अभ्यास की अजून तुमचा पुढच्या पदासाठी तुमची तयारी चालू आहे?
बरं. अ, नाही सर, नक्कीच स्टॉप तर नाही केलं आहे. जे काही माझे प्रयत्न आहेत ते मी सुरुवातीपासूनच फुल माझं डेडिकेशनही दिलं आहे, शंभर टक्के दिलं आहे. आणि ह्यापूर्वी बऱ्याच मेन्स पण दिल्यामुळे मला माहिती आहे की मी प्री क्वालिफाय करतोय आणि भरपूर क्लास वन किंवा क्लास टूच्या पोस्टच्या जवळपास जातोय.
ओके.
तर मी इथं तर थांबलो नाही आहे, नक्कीच वरती प्रयत्न चालू आहेत अजून आणि नक्कीच येणाऱ्या काळात काही वेळेस आपल्याला पोस्ट पण असेल वरती.
ओके, छान छान छान. मग तुम्ही आता हे करत असताना जेव्हा तुम्ही या स्पर्धा परीक्षा फील्डमध्ये आले, विद्यार्थ्यांना एक संभ्रम असतो की इथं चॅलेंजेस खूप असतात, यश येतं, अपयश येतं, मग याला तुम्ही कसं सामोरं गेले?
सर, यश अपयश तर प्रत्येक क्षेत्रात येतच राहतं. अपयशाचं बोलायचं झालं तर मला अपयशाची सवयच आहे. दोन हजार बारालाच मी बारावी फेल झालेलो इंग्रजी विषयात, तेव्हापासूनच मला अपयश माहिती आहे. पण ह्या क्षेत्राकडे येताना ह्या गोष्टीचा विचार करणं अपेक्षित नाही आहे, कारण स्पर्धा आहे ती, यश अपयश येणारच आहेत त्याच्यात. मग ते दोन्ही गोष्टी विचार करून आपण इथं यावं लागतं.
एंट्री मारायचं.
हां, एंट्री करताना तर मला बारावीपासूनच अनुभव आहे की अपयश येत राहतो. बारावीत मी नापास झालो इंग्लिश विषय. त्यानंतर घरची परिस्थिती तशी नव्हती म्हणून मी डायरेक्ट रिक्षा चालवायला आलो डोंबिवलीमध्ये. मग मी डोंबिवली येथे रिक्षा चालवली दोन वर्ष आणि मग नंतर परत बारावी केली. मग बारावी परत पास करून परत ग्रॅज्युएशन करून मग ग्रॅज्युएशन नंतर पण मी रिक्षा चालवायचो. आणि नंतर मला वाटलं की रिक्षामध्ये तेवढीशी लाईफ नाही, म्हणजे रिक्षा चालकांची तेवढी लाईफ नाही आजही बघायला गेलं तर. आणि जर आपल्याकडे आहे पोटेन्शियल तर आपण ट्राय करून बघू. आणि असंच माझ्या दाजींनी मला सांगितलं की बाबा एम पी एस सी करूया आणि मग त्यानुसार मी निर्णय घेतला की आपल्याला एम पी एस सी करायचं. आता इथं आल्यानंतर अपयश येतात का तर येऊ शकतात. यश पण लगेच मिळेल का तर चान्सेस कमी आहेत यश लगेच मिळण्याचे. मिळेल नाही मिळेल ते आपल्याला माहीत नाही. मग दोन्ही निगेटिव्ह पॉझिटिव्ह गोष्टी आपण त्या डोक्यात घेऊन यायला पाहिजे इकडे. नाहीतर मला यशच मिळेल किंवा अपयशच मिळेल असं न बघता आपण यायला पाहिजे. मग यश अपयश जर जे तुमचा प्रश्न होता सर की विद्यार्थ्यांना यश अपयशाच्या बाबतीत काय सांगायला पाहिजे, तर तो नंतरचा पॉईंट येतो यश अपयश. तुम्ही ज्या फील्डमध्ये येत आहेत त्या फील्डला जाणून घ्या, तुमचं शंभर टक्के द्या, यश अपयश नंतरची गोष्ट आहे सर.
खूप छान. खूप याच्याने खूप विद्यार्थी इन्स्पायर होतील. खूप विद्यार्थी तोच एक मनात असतो की आणि ऍक्च्युली स्पर्धा परीक्षेला विद्यार्थ्यांनीच टफ करून टाकले बोलू बोलू.
बरोबर बरोबर
ऍक्च्युली जोपर्यंत आपण त्याच्यात उतरत नाही आपल्याला रियालिटी कळत नाही.
बरोबर
त्याला जर आपण प्रॉपर वेने एक स्ट्रॅटेजी बनवली, सिलेबस समजून घेतला, पीवाय क्यू अनालिसिस केली तर ते खूप सोपं आहे.
बरोबर.
येस. मग आता जेव्हा तुम्ही ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते, तुम्ही आतापर्यंत किती एक्झाम दिल्या? कुठल्या कुठल्या एक्झाम मध्ये तुम्हाला, जसं तुम्ही बोलता बोलता बोलले सर मी काहीतरी एमपीएससीची एक्झाम दिली, कंबाईनची एक्झाम दिली, मग आता रिसेंटली कुठली एक्झाम तुम्ही मेन्स वगैरे दिलेली आहे का?
सर रिसेंटली तर आत्ताची दोन हजार चोवीसची राज्यसेवा आहे ना, ती पूर्व मी पास झालो होतो आणि मुख्य परीक्षा आत्ताच झाली ती मेमध्ये.
ओके,
आणि त्यानंतर कंबाईनची जी आहे दोन हजार चोवीसचीच, तीही पूर्व परीक्षा मी पास झालो होतो आणि तीही आत्ता एकोणतीस जूनला झाली, तीही दिले.
ग्रेट ग्रेट.
त्याच्या आधी जवळपास मी दोन हजार वीस एस टी आय, दोन हजार वीस पी एस आय, दोन हजार एकवीस एस टी आय, दोन हजार बावीस पी एस आय, त्यानंतर बावीस, तेवीस, चोवीस राज्यसेवा पूर्व, असे पूर्व परीक्षा पास होत गेलो.
ओके,
टॅक्स असिस्टंटच्या दोन पूर्व परीक्षा पास झालो.
म्हणजे तुम्ही आता रिझल्टच्या जवळ आहेत, आता तुम्ही नक्कीच क्लास वन ऑफिसर बनणार का?
हो हो सर, ट्राय कर.
आता हा तुमचा एक्सपिरियन्स आहे आणि तुमचे जे काही वीक एरियाज आहेत ते तुम्हाला माहीत पडले असतील, आता त्यानुसार तुम्ही तयारी केली असेल.
हो बरोबर. हो हो
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट. आता हे जेव्हा विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये उतरतात, काही विद्यार्थ्यांमध्ये पेशन्स नसतो, म्हणजे संयम नसतो.
बरोबर. संयम.
ह्या गोष्टीवर विद्यार्थ्यांनी कसं वर्कआउट करणं आवश्यक आहे तुमच्या भाषेत सांगा.
सर संयम तर हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. डेडिकेशन तर पाहिजेच पाहिजे, पण संयम पण पाहिजे एमपीएससी मध्ये. कारण जर एमपीएससी एमपीएससी आज असा क्षेत्र आहे ना की ह्याच्यात आपण आल्यानंतर सर्वात महत्वाची पहिली टेस्ट आपली होती संयमाचीच. कारण ॲड येतात, ॲड येल्यानंतर तुमच्या पूर्वपरीक्षा होतात, सेकंड की येते, सेकंड कीने खालीवर गोष्टी होतात, मेन्स येते, मेन्सने खालीवर गोष्टी होतात, तिथून खाली सबसिडी सारखं गेम आहे सर हा. अठ्ठ्याण्णवरून पण आपण खाली येऊ शकतो, मग तिथं संयमच लागेल ना.
राईट
तुम्ही जर अठ्ठ्याण्णव पर्यंत जाताय तर तुम्हाला परत पाच पासून झिरो पासून वर जायचंय, तर संयम तर तुम्हाला लागणारच आहे. त्यामुळे संयम पाहिजेच पाहिजे, पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट सर की किती वेळ द्यायला पाहिजे, तर ते पर्सन वाईज डिपेंड करतं.
राईट
आता माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मी दोन हजार अठराला एंट्री केली, माझं टार्गेट होतं दोन हजार वीस पर्यंत आउट व्हायचं.
ओके,
भले ती आपण ग्रुप सीची पोस्ट घेऊ, कोणतीही पोस्ट घेऊ, पण दोन हजार आउट वीस पर्यंत आउट व्हायचं, कारण तेवढी परिस्थिती नव्हती. काहींची परिस्थिती असू शकते की ते पाच वर्षे करू शकतात, तीन वर्षे करू शकतात, पण मला डेडिकेशन असं वाटतं की डेडिकेशन द्यायचं ठरलं तर तुमचं सिलेबस कंप्लीट करायलाच एक वर्ष लागतो. हे एमपीएससीचं महत्वाचं सत्य आहे की सिलेबस कंप्लीट करायचं तुम्हाला तर एक वर्ष लागतो. तो समजून घ्यायचा आहे, पीवाय क्यू नीट बघायचे, तुम्हाला स्वतःला अनालिसिस करायचं, टेस्ट करायचे, तर एक वर्ष दीड वर्ष जाणार आहे तो एक दीड वर्ष. आणि नंतरचे तुमचे दोन अटेम्प्ट, दोन अटेम्प्टमध्ये जर तुमची प्री निघत नसेल तर मग तुमचा संयम तुटायला लागतं. मग तिथून जर तुम्हाला संयम गाठायचा असेल तर मी दोनच वाक्य सांगेल की जर तुमचे प्रीच्या जवळपास रिझल्ट जात असेल, एक दोन क्वेश्चन, एक दोन मार्क, Then तुम्ही स्टे राहा, म्हणजे थांबून राहा, तुम्हाला भेटू शकते पोस्ट, म्हणजे प्री तुमची क्वालिफाय होणार.
स्किल आहे ना.
हो, तुम्ही जवळपास जाताय ना, तर थोडंसं अजून संयम तुम्हाला बाळगायचा आहे. आणि तुम्ही जर डायरेक्ट कट ऑफ चाळीसचा लागतोय आणि तुम्हाला वीस येत आहेत, फिफ्टी पर्सेंट मार्क, तर तुम्ही प्लॅन बी कडे जायला काही हरकत नाहीये. मग संयमच ठेवायचं झालं तर दोन तीन वर्ष संयम असायलाच पाहिजे, ते घेऊनच यायला पाहिजे का.
खूप छान, खूप छान सर. आता जेव्हा तुम्ही या फील्डमध्ये आले, याच्या अगोदर आपल्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीमध्ये किंवा स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये होते का आपले अगोदर?
सर, माझं जे बॅकग्राऊंड आहे पूर्ण शेतकरी बॅकग्राऊंड आहे. आई वडील शेतकरी आहे. इवन माझ्या आजूबाजूच्या गावाला पण स्पर्धा परीक्षा कोणी करत नाही. आता करत असतील पण त्यावेळेस काही असं नाहीये. माझ्या अख्ख्या गावात मी एकटाच नोकरीला आहे. बाकीचे असतील बी एस टी वगैरे किंवा काही ह्याच्या छोट्या मोठ्या महामंडळ वगैरे मध्ये, पण एम पी एस सीतून झालेलो मी एकटाच आहे. तर आजूबाजूला असं काहीच नाहीये आणि फॅमिलीत तर प्रश्नच येत नाही.
आणि आता क्लास क्लास वन होणार तर तो रेकॉर्डच होऊन जाईल गावात.
सर्व
जिल्ह्यात पण चांगला एक रेकॉर्ड होऊ शकतो.
हो,
खरंच मानावं लागेल तुमच्या या स्ट्रगलला. आणि हे करत असताना तुम्ही ह्या सर्व गोष्टी जे तुम्ही रिक्षाचं उदाहरण दिलं, खरंच ते म्हणजे एक अनबिलिव्हेबल आहे. विद्यार्थी करतात, चला जे जेवढं त्यांच्याकडनं होतं तेवढं ते प्रयत्न करत असतात, पण तुम्ही त्याच्यासोबत संयम पण बाळगला, तुम्ही एवढ्या मेन्स दिल्या, म्हणजे हे तर अजून अनफॉरगेटेबल आहे डायरेक्ट.
बरोबर.
मला अजून एक क्वेश्चन विचारायचा होता, जेव्हा विद्यार्थी ही स्पर्धा परीक्षा करतो तर त्याच्यामध्ये पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेमधला जो गॅप असतो, तर ते करत असताना त्यांनी कशा पद्धतीने त्याची स्ट्रॅटेजी करायला पाहिजे? तुम्ही कशी केली? जसं तुम्ही आता एक्झाम दिल्या, पूर्वपरीक्षा दिली तुम्ही, मुख्य परीक्षा, मग तुम्ही ते कसं बॅलन्स ठेवलं?
सर, माझं अपयश जे आलंय, हा म्हणजे एवढ्या आता मेन्स दिल्या आहेत मी, त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो सर, दोन हजार वीसला आपल्याकडे कोविड कोविड आल्यामुळे लॉकडाऊन लागला. आता मी दोन हजार वीसची एस टी I pass झालो पूर्व, दोन हजार वीसचीच पी एस आय पण पास झालो. त्यानंतर दोन हजार एकवीसची एस टी आय पण पास झालो मी, आणि मध्येच ग्रुप सीची पण होती एकवीसची, तीही पास झालो होतो, आणि टॅक्स असिस्टंट होती तीही पास झालो होतो मी प्री.
बरोबर.
पण ह्या सर्व जे प्री आहेत त्या सर्वांच्या प्रीचं जे मेन्स झाली ती जुलैमध्ये झाली बावीसमध्ये.
ओके.
दोन हजार बावीसची जुलै ते ऑक्टोबर दोन हजार बावीस त्या दरम्यान ह्या सगळ्या मुख्य परीक्षा झाला. तर जेव्हा मला पहिलं अपयश आलं एस टी आयचं, एकवीसची पहिली मी मेन्स दिली, वीसची नंतर झाली ॲक्च्युली केस असल्यामुळे ती, तर एकवीसची मी पहिली मेन्स दिली तेव्हा मला कळलं की माझं वीक पॉईंट आहे लँग्वेज. आणि मला जेव्हा हे कळलं तर मला सुधारवण्यासाठी टाइमच नाहीये, कारण जसं क्लासेसच्या टेस्ट सिरीज असतात तसं आयोगाच्या टेस्ट सिरीज देत होतो मी, प्रत्येक आठवड्याला एक्झाम देत होतो.
बरोबर.
कारण जुलै ते ऑक्टोबरमध्ये सगळे एक्झाम शेड्यूल पॅक होता तो, कारण वीस पासून जे काही एक्झाम पेंडिंग होत्या कोविडच्या त्या सर्व मेन्स त्यांनी त्यावेळेस घेतल्या. आता तुमचा जो प्रश्न होता की जो काही पूर्व परीक्षेचा काळ आणि मुख्य परीक्षेचा काळ असतो त्यामध्ये आपण काय करायला पाहिजे, तर सर मला असं वाटतं जो नवीन येतोय किंवा जे जुने आहेत त्यांच्यासाठी दोघांसाठी की पूर्व परीक्षेचा काळ आणि मुख्य परीक्षेचा काळ ह्याच्यामध्ये आयोग जास्त वेळ देत नाही, पॉईंट बोलायचं झालं तर.
राईट. महत्वाचं असतो तो.
कारण जेव्हा पूर्व परीक्षेचा निकाल लागतो त्यानंतर तुमची मुख्य परीक्षा दोन महिन्याच्या आत असते, दोन ते अडीच महिन्याच्या.
आता
आणि जेन्युनली सांगायचं झालं तर दोन ते अडीच महिन्यात तुमचं लँग्वेज कव्हर होत नाही. इंग्लिश पन्नास ते मराठी पन्नास ते जी एस टू पण करायचं आपण, म्हणजे पेपर टू पण करायचं आहे, एवढा आपल्याकडून कव्हर होत नाही.
ऑब्विसली. येस.
मग जर तुम्ही येतायत तर तुम्ही डायरेक्ट प्लॅन ए होईल की नाही माहीत नाही, म्हणजे मी पूर्वपरीक्षा पास होईल की नाही माहीत नाही, तुम्हाला डायरेक्ट मेन्सचा अभ्यास करायचा आहे स्टार्टिंगला, जेणेकरून तुम्ही ऑलरेडी रेडी आहात.
सुरुवात. राईट राईट
चुकून तुमची चुकून बोलण्यापेक्षा तुम्ही मेहनत केल्यानंतर तुमची जेव्हा प्री निघते तर त्या दोन अडीच महिन्यात तुमची मेन्स निघायला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला पहिलेच प्रिपेअर राहायला पाहिजे.
yes
आता जो प्रश्न आहे की त्या दोन काळात, त्या दोन महिन्यामध्ये किंवा जो काही आपला पूर्व आणि मुख्यचा गॅप आहे त्यात आपण काय करायला पाहिजे, तर त्यात तुम्ही रिव्हिजनच्या मोडमध्ये पाहिजे.
revision revision
तुम्ही नवीन असाल त्यात तर मग कदाचित जो जुना आहे माझ्यासारखा कोणतरी ज्या दहा बारा मेन्स देऊन बसलाय तो माणूस तिथं पोस्ट घेऊन जाणार आहे, तो माणूस तिथं लँग्वेज त्याचा एक्सपिरियन्स आहे, त्यांचा लँग्वेज बरोबर बरोबर बरोबर
एक्सपिरियन्स आहे ना, आणि स्वॉट अनालिसिस खूप मॅटर करतं. त्याच्या स्ट्रेंथवर त्यांनी वर्कआउट केलं असतं, जे वीक एरिया आहे त्याच्यावर वर्कआउट केलं असतं, हे खूप मॅटर करतं. आणि ह्या क्वेश्चन का मी विचारला, कारण की विद्यार्थी खरंच चुकवतात.
बरोबर.
आता जे प्री मध्ये सब्जेक्ट्स आहेत ते मेन्समध्ये काही कोर सब्जेक्ट असतात.
मेन्स बरोबर.
हे आपण शिकताना जर मेन्स लेवलचा विचार करून घेतला तर ते ऑटोमॅटिकली कव्हर होऊन जातील प्रीसाठी. म्हणजे आपले ऑब्व्हियसली लँग्वेजचे सब्जेक्ट्स आहेत मराठी, इंग्रजी, हे मग आपण सायमल्टेनियसली रोज त्याला एक दोन तास दिला तर हे बॅलन्स होऊ शकतं. हो, बरोबर.
बरोबर
मग हे विद्यार्थ्यांनी करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
अच्छा, आता जसं अजून एक क्वेश्चन आहे सर, आता एक नवीन पॅटर्न आलेला आहे जो एमपीएससीचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न. आता तुम्ही जस्ट रिसेंटली दोन हजार चोवीसची मेन्स दिली, पण तुम्ही ती ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नने दिली.
हो. हो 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 लास्ट ऑफिस.
सो हा एक शेवटचा अटेम्प्ट होता जो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता. दोन हजार पंचवीस पासून जी आता एक्झाम होणार आहे ती डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होणार आहे.
ओके
तर मग येणारा जो विद्यार्थी आहे, जो वर्ग आहे, जो क्लास वनची तयारी करेल, याच्यासाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे की एक आव्हान आहे त्याच्यासाठी तुमच्या भाषेत सर?
ओके सर, माझ्या मते तर गोल्डन ऑपॉर्च्युनिटी पण आहे, आव्हान पण आहे.
ओके,
ते डिपेंड करतं विद्यार्थ्यांनुसार. पण आपण जे काही आपल्या समोर समस्या येतात त्यांना आपण गोल्डन ऑपॉर्च्युनिटी म्हणूनच घ्यायचं.
राईट, ग्रेट ग्रेट.
आता मला करायचं असेल तर मी करू शकतो, पण जे नवीन मुलं आहेत त्यांनी तर डायरेक्ट त्यांना आव्हान बोलण्यापेक्षा संधीच आहेत.
नवीन संधीचे.
आता माननीय आयोगाने जे काही निर्णय घेतलाय ऑब्जेक्टिव्हचं, त्यांनी डिस्क्रिप्टिव्ह केलंय, तर त्यामागे ते जे काही अधिकारी वर्ग आहे त्यांचा काहीतरी लॉजिक असावा. तर त्यांनी जे काही निर्णय घेतले ते आपलं स्वागत करायचं त्याचं, आणि त्या नवीन पॅटर्नला आपण समोर जायचं. आणि त्या नवीन पॅटर्नला जर आपण समोर गेलो तर ते डिस्क्रिप्टिव्ह आहे, ते लिहिण्याचं आहे, तर आपण काहीतरी लिहू शकतो तिथं. दीडशे शब्दात विचारलं असेल तर शंभर शब्दात तर लिहू शकतो. आणि त्याचा इनडायरेक्टली फायदा महाराष्ट्राला युपीएससी मध्ये पण होणारच आहे, म्हणूनच आयोगाने ते निर्णय घेतलाय. तर त्यानुसार नवीन विद्यार्थ्यांनी प्रिपरेशन करायला काही हरकत नाही, ते आव्हान न समजता संधी समजायला पाहिजे, मला असं वाटतं.
राईट राईट, बरोबर सर. आता जेव्हा तुम्ही तुमचा एक अभ्यास करत होते, दिवसाला तरी तुम्ही किती तास दिले, म्हणजे एक प्रॉडक्टिव्ह टाइम किती दिला स्वतःसाठी?
ओके सर, मी जेव्हा एंट्री केली तर माझं एकच होतं की दोन वर्षाच्या आत पोस्ट काढून निघून जायचं.
बरोबर.
पण त्या गोष्टीला आता झाले सहा वर्ष, म्हणजे सातवा वर्ष चालू. मी सात वर्षात एक पोस्ट काढली. त्यात मे बी ते लॉकडाऊनचं दोन वर्ष किंवा नंतर मेन्स नाही झाल्या वगैरे वगैरे ते असू शकतं.
माइंड डायव्हर्ट झालं त्याच्यावर.
ओके. पण आता जो प्रश्न आहे आपला की जे काय आपण वेळ देतो अभ्यासाला तो कसा द्यायला पाहिजे, तर मला असं वाटतं जो एकदम फ्रेश नवीन आपण जेव्हा स्टार्ट करतो तर आपल्याला काहीच माहीत नाही, आपल्याला सिलेबस माहिती आहे फक्त, पीवाय क्यू बघतोय आपण, म्हणजे आपल्याला सोर्स माहिती आहे, सिलेबस माहिती आहे, पीवाय क्यू माहिती आहे.
बरोबर.
मग आपल्याकडे वेळ जो आहे तो आपल्याला सर्वात जास्त द्यायचा आहे समजून घ्यायला वेळ, म्हणजे जे काय अभ्यास आहे तो करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण जुने मुलं करून बसलेत. आता मी माझं ते प्री पूर्व परीक्षेचा अभ्यास आहे, मला एवढं आठ तास द्यायला पाहिजे, नऊ तास द्यायला पाहिजे असं काय नाही, पण जो नवीन आहे त्याने द्यायला पाहिजे.
गरज.
आता सर याच्यामध्ये एक पॉईंट मी असं सांगेल की बऱ्याच लायब्ररीमध्ये असं असतं की तुम्ही एंट्रीचा टाइम टाका आणि आउटचा टाइम टाका.
तर त्या दोन काळामध्ये तुम्ही बघा, ते जवळपास काही मुलं बारा तास बसतात, काही तेरा तास बसतात. म्हणजे सकाळी आठला आले तर रात्री आठला जात आहेत, नऊला जात आहेत, तेरा तासाचा टाइम असतो तो. पण तो टाइम न बघता एक आपलं स्टॉप वॉच म्हणून एक कन्सेप्ट आहे, ती आपण मी ती स्वतः वापरली होती स्टार्टिंगला दोन वर्ष तरी मी तीच वापरली, त्यामुळेच तो माझा अभ्यास पूर्ण झाला पूर्व परीक्षेचा तरी. तर ती स्टॉप वॉच पद्धत वापरा सर, आपल्याला जाणवेल की तेरा तास मी लायब्ररीत बसलो होतो, पण स्टॉप वॉचले जर बघितलं तर ते पाच तास पण भरत नाही. मग त्यावरून आपल्या पण ते त्याला आपण स्वतः डेडिकेट पाहिजे, नाहीतर आपल्याला कॉल आलाय ना, आपण स्टॉप करत नाही आपली वॉच, तर चुकीचं आहे. तुम्ही ज्या वेळेस फक्त सिटिंग अरेंज म्हणजे सिटिंगमध्ये बसलायत तुम्ही आणि अभ्यास करतायत तर तुमची वॉच चालू आहे, हा तो तुमचा प्रोडक्टिव्ह टाइम आहे.
बसले तोच प्रोडक्ट टाइम खरा आहे.
मग ते जो काही क्वेश्चन आहे आपला की किती वेळ अभ्यास करायला पाहिजे, त्याला अर्थ तेव्हा प्राप्त होतो जेव्हा तुम्ही जे काही अभ्यास करतायत तो किती वेळासाठी आउटपुटवाला करतायत. नाहीतर बऱ्याच वेळा असं पण होतं सर की मी वाचतोय काहीतरी, अचानक मेसेज आला, त्याच्यावर गेलो आणि रील्स पण आली एक खाली आणि ती स्क्रोल करत बसलो, दोन तास गेले.
बरोबर.
जेव्हा मी आउट करतोय लॅबमधून तेव्हा मला दिसतंय की मी आउट टाइम टाकतोय नऊ वाजताचा, इन टाइम टाकला होता आठ वाजताचा आणि टोटल टाइम आहे तेरा तास, पण प्रोडक्टिव्ह टाइम किती आहे? तर मला वाटतं प्रोडक्टिव्ह टाइम अभ्यास जर आपण सात ते आठ तरी तास जरी केला आणि सातत्याने केलं तरी आरामात प्री निघू शकते.
कन्सिस्टन्सी खूप महत्वाचं.
सातत्य जास्त महत्वाचं. बरोबर
खूप छान. आता लायब्ररीचा विषय काढला तर एक क्वेश्चन मी लायब्ररीबद्दल विचारू इच्छितो. लायब्ररीमध्ये जुने विद्यार्थी पण असतात आणि काही विद्यार्थी नवीन येतात.
बरोबर
जेव्हा जुन्या विद्यार्थ्यांसोबत नव्या विद्यार्थ्यांचं कम्युनिकेशन होतो, जेव्हा ते बघतात जुन्या विद्यार्थ्यांना की हे तर दोन ते तीन वर्षापासून तयारी करतायत, पण नव्या विद्यार्थ्यांनी याला कुठल्या अँगलने घेणं गरजेचं आहे?
बरोबर.
याला पॉझिटिव्ह घेणं गरजेचं आहे का निगेटिव्ह घेणं गरजेचं आहे?
सर नक्कीच पॉझिटिव्ह घ्यायचं. त्याचं मी रिझन सांगतो. मी जुना आहे, मला सात वर्ष झाले.
बरोबर.
आता मी जे पॉलिटी वाचले लक्ष्मीकांत, ते मी सात वर्षात वाचले. नवीन जो विद्यार्थी येणार आहे तो जर सहा महिन्यात वाचू शकतो, तो जर एक वर्षात वाचू शकतो. मला जर माहिती आहे की बाबा हेच पॉलिटी आहे, संसदमध्ये संसदेमध्ये लोकसभा येतं, राज्यसभा येतं, राष्ट्रपती येतं, हे मला माहिती आहे. नवीन विद्यार्थी आत्ता आलाय, त्याला एक तास झालाय, त्याने वाचलं संसदेमध्ये राष्ट्रपती येतो, लोकसभा येते आणि राज्यसभा येते. माझ्यात नाही त्याच्यात फरक काय? फक्त एकच फरक आहे एक्सपिरियन्सचा. मग नवीन विद्यार्थ्यांनी त्याला जास्त पॉझिटिव्ह घ्यायचं, त्याला निगेटिव्ह घ्यायची गरज नाहीये.
पॉझिटिव्ह घ्या, राईट. आणि प्रत्येकाची ग्रास्पिंग पण वेगवेगळी असते, प्रत्येकाचं
हा बरोबर आहे ना सर. सात वर्षापासून जे लोक तयारी करतायत त्यांची प्री पण नाही निघत आहे आणि दोन वर्षात नवीन मुलं प्री पण काढतायत.
फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पण खूप विद्यार्थी.
सो ते आपण कम्पेअर नाही करू शकत की नाही का नवीन विद्यार्थ्यांनी जुन्या मुलांकडे कसं बघायचं ते डिपेंड करतं सर.
येस येस
आपण आपल्या पोटेन्शियल आहे आपल्यात, आपण काढू शकतो दोन वर्षात, संपलं. आता ठाणे स्टेशनला जर उतरलो सर आपण पूर्व परीक्षेला, ज्या दिवशी पूर्व परीक्षा असते त्या दिवशी तुम्ही ठाणे स्टेशनला फक्त पंधरा मिनिटं थांबा, तुम्हाला दिसेल क्राऊड.
बरोबर.
जवळपास इथं ठाणे स्टेशनला कितीतरी मुलं बस भरू भरून जातात पूर्व परीक्षा द्यायला.
ऑब्व्हियसली एक्झाम द्यायला.
पण आपल्याला माहिती आहे पूर्व परीक्षेत पास किती होत आहेत, कमीच होत आहेत ना सर.
हम्म
जर समजा दहा हजार मुलं पण पाच हजार मुलं पण पूर्व परीक्षा पास होत नाही. जर समजा पाचशे जागा आहे तर त्याचा इंटू आपण पंधरा जरी केला तर सहा सात हजार मुलं पूर्व परीक्षा पास होत आहेत.
करू शकतो.
मग त्यावेळेस मी एकच विचार करतो माझ्या बाबतीत की पूर्व परीक्षेचा कट ऑफ किती लागतो, तेवढे मला मार्क येत आहेत, तेवढे सब्जेक्ट मी स्ट्रॉंग करून ठेवलेत, बस. बाकी क्राऊड मॅटर करत नाही, जुनाही मॅटर करत नाही, नवीनही मॅटर करत नाही.
खूप छान.
एवढंच सांगितलं मी नवीन मुलांना.
नक्की नक्की. अजून एक क्वेश्चन सर, आता जर कोणी नवीन येतोय, ह्या फील्डमध्ये नवीन येतोय, ओके, त्याने सुरुवात कशी करायला असेल, म्हणजे सुरुवात सिलेबस पासून किंवा मग कशा कुठल्या गोष्टींना त्यांनी सामोरं जायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की करताना त्याने कुठल्या पॉझिटिव्ह अँगलने घेऊन त्याला सुरुवात करायला पाहिजे? स्पर्धा परीक्षेची तयारी करायची तुम्हाला, तुम्ही जर कोणाला सल्ला देता की स्पर्धा परीक्षेची तयारी करायची तर कशा पद्धतीने करायला पाहिजे?
बरं, ओके सर, स्पर्धा परीक्षेत तयारी करायची तर पहिले तर विचार करून घ्या की तुम्हाला यायचं कोणत्या क्षेत्रात आहे, कारण ह्याचं नावच स्पर्धा परीक्षा आणि त्यातल्या त्यात हे एम पी एस सी.
ओके, राईट,
एवढी स्पर्धा वाढली, आत्ताचे कट ऑफ बघता खूप स्पर्धा आहे.
खूप
तर नवीन येऊ नका असं मी बोलणार नाही, जी त्या ज्याची त्याची इच्छा आहे ती. पण जर तुम्ही येत असाल तर तुमचं जे काही टाइम आहे तो प्रोडक्टिव्ह द्या. मग तुम्ही जो प्रश्न विचारला की कशी सुरुवात करायला पाहिजे, तर सिम्पल आहे सर. आयोगाने आपल्याला सिलेबस दिलाय, आयोगाने आपल्याला पी वाय क्यू दिले, मग दोन आपल्याकडे आयोगाच्या गोष्टी आहेत.
येस
तिसरी गोष्ट असते रेफरन्स बुकची.
येस,
एवढे दुनियाभरचे युट्यूब आहेत आणि एवढे दुनियाभरचे लोक पोस्ट होल्डर आहेत, कोणाचीही तुम्ही लिस्ट काढा, सिम ऑलमोस्ट सगळ्यांची सेम आहे. कोण पॉलिटीला लक्ष्मीकांत सांगणार आहे सगळे, दुसरं कोण सांगणार नाही.
ते सांगणार.
मग जे काही रेफरन्स बुक आहे ते
स्टँडर्ड ऑथेंटिक रेफरन्स बुक्स आपण रीड करणं आवश्यक.
बरोबर, तुम्ही क्लासला असेल तर क्लासवाले तर तुम्हाला सांगतात.
क्लासवाले सजेस्ट करतील.
हां, तुम्ही ते स्टँडर्ड रेफरन्स बुकचे लिस्ट बनवा, तुम्ही ते आणलात, तुमच्याकडे आयोगात सिलेबस आहे, पी वाय क्यू आहे, त्याच्यावरती काम करणं चालू करा.
बरोबर,
कोणतेही पाच सब्जेक्ट, आता टोटल सात सब्जेक्ट आहे आपल्याला पूर्व परीक्षेला, आणि मुख्यतः तेच आहे, लँग्वेज दोन सब्जेक्ट सोडलेत. कोणतेही पाच सब्जेक्ट तुम्ही स्ट्रॉंग बनवा. त्यात पॉलिटी, इको, हिस्ट्री, जॉग्राफी असेल तर बेटर पडेल, कारण आउटपुट इनपुट रेशो त्यांचा चांगला आहे. कारण आपल्याला माहिती आहे पॉलिटी लक्ष्मीकांत केलं तर पंधरापैकी तेरा चौदा येऊन जातात, येतातच. आणि सोर्समधूनच प्रश्न येतात ना. हिस्ट्रीचं पण आजकाल सोर्समधून प्रश्न येतात. सायन्सचं माहीत नाही, मॅथ्स रिजनिंग माहीत नाही, करंट अजून माहीत नाही, पण करायचंच नाही असं नाही त्याचा अर्थ, ते करायचंय, फक्त आपल्याला ॲव्हरेज राहायचंय. मग कोणतेही पाच सब्जेक्ट तुम्ही चांगले करा. त्यासाठी तुम्ही नवीन आल्यानंतर पहिले त्या पाच सब्जेक्टवरती तुटून पडा. ते जे मी आत्ताच बोललो की स्टॉपवॉच, तुम्ही स्टॉपवॉच लावा, तुमचं जे काही आहे, तुमचं जे काही प्लॅन आहे ते व्यवस्थित एक्झिक्यूट करा, तुम्हाला आरामात ते कव्हर करता येतं जे काही सिलेबस असेल. त्यासाठी एक लिस्ट बनवू शकता तुम्ही टॉपिक वाईज अशी की हे टॉपिक मी केलं, त्याचे तीन चार कॉलम करायचे, रीड, राईट, किंवा तुम्ही रीड केलं, रिव्हिजन केलं आणि नोट्स काढले असेल तर नोट्स, किंवा लेक्चर असेल तर लेक्चर, असे चार कॉलम करा.
रिकॉल केलं,
रीड केलंय टिक केलं, लेक्चर केलंय टिक केलं, नोट्स बनवले टिक केलंय, बस.
पीवाय क्यू
असं तुमचं त्याने आपला कॉन्फिडन्स पण वाढतो.
आणि पीवाय क्यू वाचले की नाही, स्टेट बोर्ड वाचले की नाही, आपण चार पाच सहा सात पॅरामीटर जर आपण बनवले स्वतः तर मग त्याच्याने कळेल की काय झालं आणि काय राहिलं.
हा, पीवाय क्यू केलं की नाही, बरोबर सर्व बरोबर बरोबर, नक्की.
खूप छान. तुमचा हा संघर्षमध्ये जर एक अजून एक क्वेश्चन व्हॅल्यू ॲडेड विचारतो मी की फॅमिलीचा कसा सपोर्ट भेटला, कारण की तुम्ही एवढं पाच ते सहा वर्ष जो तुम्ही या फील्डमध्ये आहेत, जेव्हा तुमचं आता हे यश संपादन केलं, सर्वात पहिला कॉल कोणाला तुम्ही केला होता?
अ, सर्वात पहिले कॉल तर मी घरीच केला होता आई वडिलांना. ॲक्च्युली आई वडील जरी शिकलेले नाही आहेत, पण त्यांना एम पी एस सी सर्व माहिती झालं होतं. आन्सर की असते, फर्स्ट हा फर्स्ट असते, सेकंड असते, पूर्व असते, मुख्य असते, असं काहीतरी असतं, हे माहिती झालंय त्यांना.
खूप छान.
हळूहळू तरी माहिती झालंय.
हा.
तर त्यांना माहिती होतं ऑलरेडी की निकाल येणार आहे, म्हणजे टायपिंगचा निकाल येणार आहे.
हम्म.
लीड मला ऑलरेडी होती, त्यामुळे पोस्ट एक मिळणारच होती. तर त्यांना माहिती होतं निकाल येणार आहे. आणि ते ऑलरेडी मला चार वेळा फोन करून झालं होतं घरच्यांचं की बाबा आलं का, आलं का. घरच्यांना जास्त काळजी असते. तर जसं निकाल आलं तर सर्वात पहिले कॉल तर मी घरी केला आई वडिलांना. त्यांना अ, सांगितलं की ठीक आहे, आपलं टायपिंगची जी काही स्किल आहे ती मी पास झालोय आणि लीड चांगली आहे, तर पोस्ट भेटूनच जाईल मला. नंतर ते केस वगैरे झाल्या या याच्यावरती आणि नंतर ते निकाल येत गेलं. पण जो पहिला मला वाटतं तोच निकाल होता माझ्यासाठी टायपिंग चालला तो, तेव्हा मी घरी फोन केला, म्हणजे आई वडिलांशी बोललो त्यावेळेस मी.
खूप छान. म्हणजे त्यांचा तुम्हाला पूर्ण ॲक्च्युअल मोरल सपोर्ट पहिलेपासून.
हो. आणि तुम्ही जे बोललात की घरच्यांसोबत तुमचं म्हणजे हे काही फायनान्शियल सपोर्ट वगैरे, तर त्यामध्ये सर असं होतं की मी स्वतः रिक्षा चालवत असल्यामुळे अ, मी रिक्षा चालवत चालवत पण माझं ॲडजस्टमेंट करून घ्यायचो. हॅप रिटर्न म्हणून एक कन्सेप्ट आहे, रिक्षा चालकांना माहिती आहे ती, की सकाळी जे येतात ना लोक ऑफिसला त्यांना सोडायचं असतं, फक्त सोडायचं आणि परत यायचं, सोडायचं आणि परत यायचं. दोन तीन तास जरी चालवले आपण तर चारशे पाचशे रुपये होऊन जातात आणि चारशे पाचशे खूप आहेत एम पी सी वाल्यासाठी. आणि मला जो मित्र सराउंड भेटला तो मित्र खूप चांगले होते.
भेटला.
जेवढे पण मित्र भेटलेत आतापर्यंत खूप चांगले. कधी फायनान्शियली भले त्यांच्याकडे असेल नसेल, पण कधी बोलले नाहीत की बाबा तू टेन्शन नको घेऊ, तुला काय लागेल नाही लागेल तर आम्ही सपोर्ट करू. त्यांनाही माहिती होतं ह्याच्यात पोटेन्शियल आहे, तर त्यांनी मला खूप सपोर्ट केलाय. त्या मित्रांचाही मी आभारी आहे.
खूप छान.
घरच्यांचा तर आभारीच आहे. घरच्यांनी आमच्याकडे कन्सेप्ट अशी आहे सर गावाकडे, ते पैसा पुरवणं तर वेगळीच गोष्ट आहे, ते पॉकेट मनी ही कन्सेप्ट नसते गावाकडे.
बरोबर.
पण सर्वात महत्वाची कन्सेप्ट ही असते की तुझं आता पंचवीस वर्ष झालंय, तू कमवून दे.
येस.
तर माझ हा माझ्या आई वडिलांनी मला ते नाही सांगितलं की तू कमवून दे.
ओके.
मला दिलं पैसे नाही दिलं तो नंतरचा पॉईंट आहे, पण मला हे नाही सांगितलं की तू आम्हाला घरी कमवून दे. तेच माझ्यासाठी खूप आहे.
म्हणजे आपण आपल्या पायावर उभे राहू शकतो. खूप छान, खूप छान. तरी आता जाता जाता एक ओव्हरऑल काय कंक्लूड करू शकतात तुम्ही या स्पर्धा परीक्षेला? एक कंक्लूड ओव्हरऑल काय कंक्लुजन देऊ शकता?
अ, मुलांसाठी का सर?
यस.
कन्क्लुजन असंच आहे की जेव्हा तुम्ही एम पी एस सी क्षेत्रात येत आहे, खूप चांगली गोष्ट आहे. पण मी एकच सांगेल, आणि हे कदाचित दुर्दैव आहे मी जे सांगतोय ते, की तुम्ही कोणाला सांगू नका मी एम पी एस सी करतोय.
ओके. ओके.
त्याचं दोन कारण आहे सर. अ, तुमच्यावरती सामाजिक प्रेशर वेगळाच येऊन जातो.
येस, थोडा.
आला साहेब, आले अधिकारी, असे प्रेशर असतात.
हां. येस.
गावाकडचे असाल तर बिलकुल नका सांगू, इकडे तर माहित नाही मला, पण गावाकडचे तर नका सांगू. आणि दुसरा कन्क्लूड असा करेल सर मी, तुम्ही जर येत असाल ह्या क्षेत्रात तर पहिले तर विचार करून घ्या, कारण हे क्षेत्र असं आहे, इथं आल्यानंतर हे दलदल आहे, इथून लवकर बाहेर मुलं पडत नाहीत, नाही पडत.
बरोबर.
जर तुम्ही येत असाल तर तुम्ही विचार करून या की आपल्याला दोन तीन काय वर्ष द्यायचे, डेडिकेशनने द्या, त्यात तुमची प्री तरी निघायला पाहिजे.
विचार करूनच यायचं.
जर तुमची प्री नसेल निघत तर तुम्ही त्या प्लॅन बी घेऊन या. मी तर बोलतो, लोक बोलतात बऱ्याच वेळा, आता आपला प्रश्न पण असतो नॉर्मली की प्लॅन बी कधी विचार करायचा, तर मी बोलतो प्लॅन बीच घेऊन या.
प्लॅन बी घेऊन या आणि हा तुमचा प्लॅन ए ठेवा. राज्यसेवा इथं झालं तर ठीक आहे, नाहीतर आपण आपल्या प्लॅन बी कडे जाऊ शकतो, असं मला वाटतं कन्क्लूड करू शकतो.
करू शकतो. खूप छान. धन्यवाद राठोड साहेब, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल. नक्कीच तुमच्या या संघर्षाचा सर्व विद्यार्थी नक्कीच त्याचा फायदा घेतील आणि त्यांनी पण त्या सर्व गोष्टी इम्प्लिमेंट करणं खूप गरजेचं आहे.
Thank you sir.
जे काही ऑब्व्हियसली विद्यार्थी खूप वर्षापासून एक्झाम देत आहेत त्यांनीही पेशन्स ठेवणं गरजेचं आहे, कारण की त्यांनी पेशन्स ठेवलं म्हणून ते आता जस्ट रिसेंटली त्यांनी राज्यसेवेची मेन्स दिली, कंबाईनची मेन्स दिली आणि तो चांगला स्कोअर पण आहे त्यांचा, नक्कीच ते यश संपादन करतीलच. आणि जे विद्यार्थी नवीन येत आहेत या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये, त्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीपासून काय करणं आवश्यक आहे हेही त्यांनी सांगितलं, ते नक्कीच त्यांनी इम्प्लिमेंट करणं आवश्यक आहे. नाहीतर मग बघा, ह्या विद्यार्थ्यांचा ज्यांनी सक्सेस प्राप्त केला यांचा जर तुम्ही एक्सपिरियन्स नाही घेतला, तुम्हीच चुका करून तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स घेणार तर त्याला टाइम चालला होतो. म्हणूनच ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून आमचा देखील एकच उद्देश आहे मित्रांनो, की विद्यार्थ्यांनी चुका न करता ह्या सर्वांचा एक्सपिरियन्स घेऊन स्वतःहून सुरुवात अशी करा की तुम्हाला चॅलेंजेसच येणार नाही. Thank you Rathod Saheb, पुन्हा एक thank you, thank you.
Thank you sir. Thank you Reliable Academy. Thank you Sandeep sir.